हाय मित्रांनो, हे बघा आमचा आहे हा नवीन फ्लॅट. आणि या फ्लॅटमध्ये मित्रांनो इतकी शांतता असते, एखादं भूत जरी आलं तरी म्हणेन की निघतो बाबा मी, मला लय बोर होते.
ए भूताची बहीण गप्प बस. इथं जर भूत आला ना तर तो आज सर्वात आधी माझ्या मोबाईलचा चार्जर चोरून घेऊन जाणार आणि दोन दिवसापासून दहा टक्क्यावर चार्जिंग आहे फक्त माझ्या मोबाईल.
नाही रे बाबा, खरंच सकाळपासून आहे ना लय ऑफ वाटतंय मला.
तुला रोजच वाप वाटतं. ती आधी चहा.
नाही ग, मी सकाळी मोबाईल चार्जिंग लावायला जात होतो ना, तेव्हा मला किचनमध्ये जरा आवाज आला.
हम्म.
ए बाबा, तुझ्या डोक्यात सतत तेच असतं. नाही का तो चाय टुगेदर चहा.
शिल्पा, हे तू पाडलंस का?
बाई बघतेस ना, मी इथंच बसले ना.
बोललो होतो ना तुम्हाला काहीतरी आहे म्हणून.
ए बाबा रिलॅक्स, मी बघतो. मांजर असेल. अरे यार, हा नळ कोणी चालू ठेवला आहे? अरे यार, मी तरी इथं नव्हतो आलो.
चला हॉलमध्ये जाऊन बघू.
चल.
हे शिल्पा चल यार, मी जाते, मला खूप भीती वाटते.
यार, ती पूजा का गेली असेल यार?
तिला जाऊ दे. नळ सहजासहजी चालू होत नाही, कोणतरी चालू केला असेल तिला.
मी तर नाही केला राव. मी कालपासून सांगतोय तुम्हाला, मला भुताटकीसारखं वाटतंय.
तुझं तर काहीतरीच असते आपलं. काल मी फॅन चालू झाला तर म्हणतोय भूतच आले. काय रावायचं?
मी तर आधी जीव घाबरतोय आणि भूताटकीसारखं वाटतंय मला.
पाणी कोणी पिलंय?
तूच पिला असेल रात्री.
अरे फुल भरून ठेवली होती मी बॉटल रात्री. झोपेत पाणी पिणार का मी?
अरे तू झोपीत पण डायलॉग बोलतो.
काल रात्री आई वाचव म्हणत होता आणि पूजाने तुझा व्हिडिओ काढून ठेवलेला आहे.
खरंच?
हो.
अरे तिला सांग डिलीट करायला. बघितलं, झालं परत चालू.
अरे बाबा, लाईट गेली असेल.
हे तो ओव्हर ऍक्टिंगचे दुकानच आहे बाबा.
ऐक ना शिल्पा, आपण वैभवला अजून एक वेळेस घाबरायचं का? प्रँक करू मस्त सोबत अजून.
चल.
कस काय भारी प्रँक केला याला.
अरे आराम करा ना, मी सिरियस झालो ना राव.
अरे ते पूजा कसं पडवलं आम्ही, हा तसं तुला सोबत करायचं केलं आम्ही.
सगळा प्रँक होता हा.
अहो, मी किती घाबरलो राव.
सॉरी यार आता.